माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यात मोठ्या उत्साहात केलं स्वागत. वारकऱ्यांच्या सेवेसाठी सातारा जिल्हा प्रशासन आणि सातारकर सज्ज. परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही माऊलीच्या पालखीचं आगमन सातारा जिल्ह्यात झालेलं आहे. सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं माऊलींच्या पालखीचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. माऊलींच्या पादुकांना नीरा नदी पात्रात नीरा स्नान घालण्यात आलं. पालखी मार्गावर अनुचित प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने तगडा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. वारकऱ्यांच्या सेवेसाठी सातारा जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. पालखी मार्गावर विविध ठिकाणी स्वच्छतागृह तसेच आरोग्य तपासणी केंद्राची देखील उभारणी करण्यात आली आहे. माऊलीच्या पालखीला परंपरेनुसार नीरा नदीच्या पात्रात नीरा स्नान घालण्यात आलं. पालकमंत्री शंभूराजे देसाई, वाईचे आमदार मकरंद पाटील, म्हाडाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील देखील पालखीत उपस्थित होते. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी, पोलीस अधीक्षक समीर शेख तसेच अनेक प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेते मंडळी देखील उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Satara.